संदेश त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षाला असतो. त्याची सुरुवातीची दोन वर्ष अगदी मजेत गेली, जसे की प्रत्येकाचीच जातात, मौज मस्ती, मैत्रमैत्रिणींबरोबर फिरणे इकडे तिकडे. आणि आता तो थर्ड इयरला येऊन पोहोचला होता. त्याचं थर्ड इयरचं लास्ट सेम चालू होतं आणि अशाच ह्या मौज मस्तीमुळे त्याचे लास्ट सेमचे दोन विषय बॅक राहिले होते. तर संदेशला कसंही करून त्याचे बॅकचे विषय काढायचे होते. त्यासाठी तो दिवसरात्र अभ्यास करू लागला. संपूर्ण लायब्ररीमध्ये कोणीच नसायचं, फक्त संदेश असायचा. त्याला कसंही करून तो विषय काढायचा होता आणि त्यामुळेच तो लायब्ररीमध्ये एकटा अभ्यास करत बसलेला असायचा. पण फन फॅक्ट म्हणजे संदेशला कधी जाणवलं नाही की तो संपूर्ण लायब्ररीमध्ये एकटा बसला आहे. त्याला सतत वाटायचं की आपल्यासोबत कोणीतरी आहे लायब्ररीमध्ये. जसा जसा तो तिथे वेळ घालू लागला त्याला जाणवायला लागलं की यार आपण इथे एकटा नाही आहे, आपल्यासोबत इथे कोणीतरी आहे, जे की त्याला त्याच्या डोळ्याने दिसत नाही आहे, बट तो फील करतोय की इथे कोणीतरी आहे जे की आपल्याकडे बघतंय. पण जेव्हा संदेश त्या दिशेने बघायचा त्याला काहीच दिसत नव्हते. तो त्याकडे दुर्लक्ष करायचा आणि पुन्हा अभ्यास करायला लागायचा. नंतर नंतर संदेशला वाटू लागलं की आपल्याला फक्त भास होत आहेत, आपल्यासोबत कोणीच नाही आहे, आपण फक्त एकटे आहोत, त्यामुळेच आपल्याला अशी भीती वाटते की काय. त्यामुळे या गोष्टीकडे संदेशने दुर्लक्ष केले. आणि अशाच एका दिवशी संदेश लायब्ररीमध्ये अभ्यास करत असताना त्याला पुन्हा जाणवते की आपल्यासोबत लायब्ररीमध्ये कोणीतरी आहे. तो त्या दिशेने पाहतो पण त्याला कोणीच दिसत नाही. तो पुन्हा पुस्तकाकडे बघतो आणि अभ्यास करायला लागतो. तेव्हा त्याला मागून एक आवाज येतो. तेवढ्यात संदेशला लायब्ररीतल्या कोपऱ्यातून आवाज येतो की तिथे असलेल्या टेबलजवळची खुर्ची कोणीतरी मागे ओढली. त्यावर संदेश तिकडे बघत नाही, कारण लायब्ररीचा कोपरा आणि दरवाजा खूप जवळजवळ असतात. त्याला वाटलं की कोणीतरी आलं असेल आणि बसलं असेल. तो मागे वळून पाहत नाही, तो आपला अभ्यास चालूच ठेवतो. थोडा वेळ असाच निघून जातो आणि संदेशला मागून पुटपुटण्याचा आवाज येतो. त्याला वाटतं की यार एवढ्या मोठ्यानं कोण पुटपुटतंय. ह्या वेळेसही संदेश मागे बघत नाही, तो इग्नोर करतो. पुन्हा थोडा वेळ असाच निघून जातो आणि संदेशला ह्या वेळेस कोणीतरी जोरात पुस्तकाची पानं उलटतंय असा आवाज येतो. आणि त्या पुस्तकाची पानं पलटण्याचा आवाज एवढ्या जोरात संदेशच्या कानात येतो की तो मागे वळून पाहतो. आणि जेव्हा संदेश मागे वळून पाहतो त्याला लायब्ररीच्या कोपऱ्यात कोणीच दिसत नाही. तो पटकन टेबलवरून उठतो आणि त्या लायब्ररीच्या कोपऱ्यातल्या टेबलापाशी जातो.
तर त्याला दिसते की तिथली खुर्ची तर कोणीतरी मागे ओढली आहे आणि तिथे एक पुस्तक ठेवलं आहे, अर्थातच इंजिनिअरिंगचं. आणि ते पुस्तक बघता बघता त्याची नजर त्याच्या पेज नंबरवरती जाते. त्या पुस्तकाचं पेज नंबर असते sixty six, again Satan's number. संदेश विचार करतो की यार आत्ता मला एवढे मोठे आवाज आले होते, अचानक कसं काय गायब झाले आणि इथे तर आत्ता कोणीच दिसत नाही आहे, हे कसं शक्य आहे? संदेश पुन्हा आपल्या टेबलवर येतो आणि विचार करायला लागतो की आपल्याला भास झाला आहे का, की आपण रात्र रात्र जागलोय त्यामुळेच आपल्याला असं काहीसं ऐकू येत असेल किंवा दिसत असेल. पण नाही यार, मला आवाज आला होता, असा विचार संदेश स्वतःशीच करू लागला. आणि त्या लायब्ररीमध्ये त्याला कंप्रेस फील होऊ लागलं की कोणीतरी आपल्याला दाबतंय आणि त्यामुळे तो त्या लायब्ररीतून निघून गेला. तो आपल्या हॉस्टेल रूमवर येतो आणि त्याच्या बेडवर बसतो विचार करत की आपल्यासोबत आता काय झाले. त्यावरती त्याचा मित्र प्रवीण त्याला विचारतो की काय रे संदेश, असा का बसलायस, काय झाले? त्यावर संदेश त्याला झालेली घटना सांगतो आणि त्याची सर्व घटना ऐकून प्रवीण त्याला बोलतो, तू काय वेडा झालाय का, कसं शक्य आहे, तू जास्त रात्रीचं जागत नको जाऊस, उगाचच तुझ्या डोक्यावर परिणाम व्हायला लागलाय. संदेश बोलतो, नाही रे, मी खरंच आवाज ऐकला. त्यावरती प्रवीण त्याला बोलतो की उगाच काही पण नको फेकूस, तू एक काम कर, तू झोपी जा, तुला उगाचच भास होत आहेत कसले ना कसले तरी, आणि टेन्शन घेऊ नको रे, पास होशील, एवढं काय. संदेश प्रवीणकडे दुर्लक्ष करतो. त्याला कळून चुकतं की यार याचा तर नाही गोष्टीवर विश्वास बसणार. उद्या पुन्हा जेव्हा त्या लायब्ररीत संदेश येतो तेव्हाही तो एकटाच असतो. अगेन फन फॅक्ट, त्याला वाटत नाही आहे की तो एकटा आहे. त्याला जाणवते की लायब्ररीतल्या कोपऱ्यातल्या टेबलवरती कोणीतरी बसलं आहे आणि त्याच्याकडे पाहतंय. संदेश पुन्हा दुर्लक्ष करतो आणि म्हणतो की यार झालं असेल माझ्याकडून झोपेत, पण आज जर असं पुन्हा झालं तर शंभर टक्के समजून जायचं की काहीतरी आहे. तो पुन्हा अभ्यासाला बसतो, पुन्हा पुस्तक वाचायला लागतो, पण ह्या वेळेस संदेशला काहीच जाणवत नाही. फक्त त्याला जाणवतं की कोणीतरी आपल्याकडे बघतंय, एवढंच काहीसं त्या लायब्ररीमध्ये त्याला फील होतं. संदेश त्याचा अभ्यास करतो आणि लायब्ररीच्या बाहेर निघतो. आणि जेव्हा संदेश लायब्ररीच्या बाहेर निघत होता, म्हणजे हे बघा, त्याने लायब्ररीच्या बाहेर एक पाऊल टाकलं आणि तितक्यातच त्याच्या पाठीवर कोणीतरी जोरदार धक्का दिलाय की काय असं संदेशला जाणवलं की कोणीतरी आपल्याला मागून धक्का दिलाय आणि आपण पुढे रेटलो गेलोय. आणि अर्थातच तो पुढे रेटला गेला. संदेशने मागे वळून पाहिलं पण त्याला कोणीच दिसलं नाही. तो घाबरला, इतका घाबरला की तो ओरडला. संदेशला आता घाम फुटला होता की इथे थांबणं चुकीचं आहे, आता शंभर टक्के इथे काही ना काही आहे जे की आपल्या मागे लागलं आहे. त्यामुळे तो लवकरात लवकर तो तिथून चालायला लागतो आणि हॉस्टेल रूम पोहोचतो.
हॉस्टेलवर आल्यानंतर त्याने पुन्हा प्रवीणला हे सगळं सांगितलं की माझ्यासोबत काय काय घडलंय. प्रवीणला आता थोडंसं जाणवतं की हा रे हा खोटं नाही बोलत, की नाही याच्यात बोलण्यात काहीतरी आहे. त्यामुळे तो सर्व बोलणं त्याचं ऐकून घेतो. प्रवीणने नंतर त्याचं सगळं बोलणं ऐकून घेतल्यानंतर त्याला बोलतो की हे बघ संध्या, मला वाटते तू त्या लायब्ररीमध्ये नको जाऊस, तू आपल्या इथे हॉस्टेल रूमवर बसूनच अभ्यास कर. त्यावरती संदेश बोलतो, यार नाही रे, इथे कसा अभ्यास होणार माझा, मला एकांत हवा आहे आणि एकांत फक्त मला लायब्ररीमध्येच मिळू शकतो. त्यावरती प्रवीण त्याला बोलतो, बघ बाबा तुला काय करायचं, पण तुला जर बरं वाटत नाही आहे तिथे जायचं तरीसुद्धा तुला तिथे जायची इच्छा होते, मग मी काय सांगू. त्यावरती संदेश त्याला काहीच बोलत नाही, सरळ तो अंगावर घेऊन झोपी जातो. आता सलग तिसरा दिवस संदेशचा त्या लायब्ररीमध्ये. संदेश पहिल्यांदा तर बिचकतच त्या लायब्ररीमध्ये घुसतो, पण जेव्हा त्याला दिसतात की टेबलावरती दोन तीन लोकं बसली आहेत अभ्यास करत, तो जरा मोकळा श्वास सोडतो की हा बाबा आपण आज एकटा नाही आहे लायब्ररीमध्ये. तो आपल्या टेबलवर जातो आणि अभ्यास करायला सुरुवात करतो. संदेश अभ्यासात एवढा गुंग होतो की त्याला हे कळतच नाही की लायब्ररीमधले बाकीचे लोकं कधीच गेलेली आहे. आणि पुन्हा त्याला ती कंप्रेसवाली वाईब फील व्हायला लागते आणि संदेश वरती डोकं करतो आणि इकडे तिकडे पाहतो आणि तेव्हा त्याला जाणवते की अख्ख्या लायब्ररीमध्ये आपण पुन्हा एकटे आहोत आणि आपल्यासोबत ती एक बॅड फिलिंग आहे. संदेशच्या पोटात गोळा येतो. संदेश पटकन पुस्तक बंद करतो, हातात घेतो आणि बाहेर चालायला लागतो. आणि जसा संदेश त्या लायब्ररीच्या बाहेर पुन्हा एकदा एक पाऊल ठेवतो, त्याला काहीच जाणवत नाही. तो सरळ जातो, सरळ जातो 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 आणि अचानक त्याला सेकंड फ्लोअरवरच्या लास्ट क्लासरूममध्ये कोणीतरी शिकवतंय असा आवाज येतो. संदेश विचार करतो, यार आता तर ऑफ आहे, मग आता कोण शिकवतंय? ह्याच विचारात संदेशची पावलं त्या क्लासरूमच्या दिशेने वळाली. संदेश त्या क्लासरूमच्या दिशेने जात होता तसा तिकडून शिकवण्याचा आवाज कमी कमी होत गेला. संदेश त्या क्लासरूमच्या डोअरपाशी आला. त्याला संपूर्ण क्लासरूममध्ये कोणीच दिसलं नाही. तो घाबरत घाबरत क्लासरूमच्या आतमध्ये जातो आणि त्याला दिसतं की फळ्यावर काहीतरी लिहिलंय, कोणीतरी कुठलं तरी इक्वेशन सॉल्व्ह करत होतं आणि फळ्यासमोरच त्या टेबलवर एक पुस्तक होतं आणि संदेशचं लक्ष त्या पुस्तकावरून त्याच्या पेज नंबरवरती गेलं. अगेन सिक्स्टी सिक्स हा त्या पानाचा नंबर होता. संदेश क्लासरूममध्ये इकडे तिकडे पाहतो, आणि त्याला ती पुन्हा एक वाईटची वाईब फील होते की इथे पण कोणतरी आपल्याला दाबतंय, इथे पण याची कंप्रेस एक खूप कोल्ड फिलिंग आहे. संदेश त्या क्लासरूमच्या बाहेर निघतो. बाहेर गेल्यानंतर संदेश थोडाच अंतर पुढे गेला की काय, तेवढ्यात त्याला क्लासरूममध्ये हसण्याचा आवाज येतो. पण संदेश मागे वळून पाहत नाही, कारण आता त्याची शंभर टक्के खात्री होती की आपण एकटे नाही, आपल्यासोबत कोणीतरी आहे. आपल्यासोबत नसलं तरी ह्या कॅम्पसमध्ये कोणीतरी आहे. संदेश पुन्हा आपल्या हॉस्टेल रूमवर येतो आणि ह्यावेळेस ठरवतो की प्रवीणला आपण सगळं पुन्हा सांगूयात किंवा त्याला दाखवूयात इकडे येऊन की बघ माझ्यासोबत असं असं घडलं आणि मी हे हे पाहिलंय. जेव्हा तो रूमवर जातो तेव्हा प्रवीणसोबत त्याचा तिथे मोठा भाऊ आलेला असतो. आता संदेश कन्फ्यूज होतो, अरे आता तर याचा मोठा भाऊ आहे, आपण सांगू का नको. पण प्रवीणच त्याला विचारतो, का रे संदेश एवढा काय टेन्शनमध्ये दिसतोयस, आज काय झालं पुन्हा? त्यावरती संदेश ठरवतो की यार नको, सांगून टाकूयात, माझ्या डोक्यात राहणारच नाही आहे त्याशिवाय. संदेशने त्याच्यासोबत झालेली घटना ही प्रवीणला आणि त्याच्या भावाला सांगून टाकली. आणि जेव्हा प्रवीणच्या मोठ्या भावाने ही त्याची घटना ऐकली तेव्हा त्याने एक मिश्किल स्माईल दिली आणि बोलला, मी पण त्या कॉलेजमधनं खूप वर्षापूर्वी पासआउट झालो आहे आणि तू काय पहिला नाही आहेस ज्याच्यासोबत असं घडलं आहे. काही वर्षापूर्वी मी तुझ्या जागेवर होतो आणि माझ्यासोबत यापेक्षाही भयंकर घडलं होतं. संदेश विचारतो, काय घडलं होतं तुमच्यासोबत? त्यावरती प्रवीणचा मोठा भाऊ सांगतो, माझे पण लास्ट सेमचे एक्झाम चालू होते. एक्झाम पेपर खूप अवघड होता आणि मी होतो खिडकीच्या शेजारी. पेपरमध्ये तर काही येत नाही, त्यामुळे माझं सारखं लक्ष बाहेर असायचं. आणि त्यातच मला दिसलं की सेकंड फ्लोअरच्या लास्ट क्लासरूमच्या खिडकीतून मला कोणीतरी हात करतं आहे. मला वाटलं की त्याची पण माझ्यासारखीच एक्झाम आहे आणि त्याला पण माझ्यासारखं काहीच येत नाही आहे एक्झाममधलं, त्यामुळेच तो मला मज्जा मस्करीमधून हात करत असेल आणि त्यामुळे मी पण त्याला हात केला इकडून. आता इंटरेस्टिंग गोष्ट पुढे सुरू होते. त्याने मला खिडकीतून हात केला, पण त्याने त्याचा हात खाली घेतलाच नाही. माझा एक्झाम पेपर दीड ते दोन तास होता. तो मुलगा मला दीड ते दोन तास हात करत होता. मी कन्फ्यूज झालो की हा काय वेडाबिडा आहे का, एवढा वेळ कोण हात करतंय? मी त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा माझं लक्ष राहून राहून त्या खिडकीकडे जातच होतं. मी म्हटलं की यार बघूयात हा मुलगा कोण आहे नक्की. पेपर संपल्यानंतर मी त्या क्लासरूमच्या दिशेने गेलो आणि मला दिसलं की यार या क्लासरूमला तर कुणीतरी कुलूप लावलं आहे, पण खिडकी उघडी होती. मी खिडकीतून डोकावलं तर मला दिसलं की हे क्लासरूमच नाही आहे, इथे फक्त तुटलेले फुटलेले बेंच आणि रद्दी ठेवली आहे. ही एक स्टोरेज रूम आहे. मी तिथेच कपाळाला हात लावला. म्हटलं आपण ज्या मुलाला हात केला तो नक्की कोण होता? मी कॅम्पसमध्ये खाली आलो आणि माझ्या ओळखीचा शिपाई आहे, तो तिथे बऱ्याच वर्षापासून काम करत होता. ऑफकोर्स तो आता नाही आहे, बट त्याला मी विचारलं की यार आपल्या सेकंड फ्लोअरवरती त्या शेवटच्या क्लासरूममध्ये काय आहे? मी त्याला हा प्रश्न थोडा बिचकत विचारला. आणि जेव्हा मी त्या शिपायाला हा प्रश्न विचारला तेव्हा तो शिपाई पटकन मला बोलला, तू तिथे गेला नव्हता ना? मी बोललो, हो मी गेलो होतो तिथे. त्यावर त्या शिपायाने एक मोठा श्वास सोडला आणि बोलला, तू पण. त्यावर मी बोलतो, तू पण म्हणजे काय, नक्की काय तिथे? मला एक मुलगा दिसलेला की तो मला हात करत होता. त्यावरती त्या शिपाईने मला जे जे काही सांगितलं यावरती माझा अजिबात विश्वास बसला नव्हता, पण मला विश्वास ठेवावा लागला. आणि आता संदेश, तुला पण या गोष्टीवर विश्वास ठेवावा लागेल. त्या शिपायाने मला सांगितलं की काही वर्षापूर्वी इथे एक स्टुडंट होता, त्याचं नाव नाही सांगता यायचं, पण इथे एक स्टुडंट होता. पहिले दोन तीन वर्ष त्याने खूप मज्जा मस्ती केली. थर्ड इयरला त्याचे दोन तीन विषय बॅक राहिले आणि आता तो पास कसा होऊ याच टेन्शनमध्ये पूर्ण वेळ लायब्ररीमध्ये घालवू लागला. पण अर्थातच जे व्हायचं तेच झालं. तो वारंवार नापास होऊ लागला. बाकीच्यांचे सब्जेक्ट क्लिअर होत आहेत, ते पास होत आहेत आणि हाच पास होत नाही आहे. याचं त्याने खूप टेन्शन घेतलं आणि याच टेन्शनमध्ये त्या मुलाने स्वतःचा जीव घेतला. पण तो जीव इथेच अडकून राहिला. आणि त्यानंतर त्या कॅम्पसमध्ये ह्या अननॅचरल गोष्टींचं सत्रच सुरू झालं. कित्येक मुलांना रात्री कॉरिडॉरमध्ये जात असताना अचानकपणे कुणीतरी मागून धक्का दिलाय की काय, किंवा कुणीतरी कानाखाली मारली काय असा भास व्हायचा. तर कधी कधी काय काय मुलांना असंही जाणवलं की की एक मुलगा अख्ख्या क्लासरूममध्ये एकटाच बसलाय आणि जेव्हा ते पुन्हा मागे डोकावतात तेव्हा तो मुलगा गायब होतो. तर काही जण असं पण क्लेम करतात की त्यांनी त्याला लायब्ररीच्या शेवटच्या टेबलवरती पाहिलं आहे, कारण तो तिथेच बसून अभ्यास करायचा. आणि असंही सांगितलं जातं की बऱ्याच वेळाच क्लासरूममध्ये अचानकपणे लाईट बंद होते, लाईट ऑन होते, फॅन बंद होतो, फॅन ऑफ होतो आणि कळतच नाही की हे नक्की कोण करतं आहे. सगळ्यांना वाटतं की यार हे इलेक्ट्रिक फॉल्ट असेल किंवा स्विचचा फॉल्ट असेल, पण बऱ्याचदा असं नसतं. सो हे अननॅचरल फिनॉमिनाच आहे. जेव्हा संदेश ह्या सगळ्या गोष्टी ऐकत असतो तेव्हा त्याच्या डोळ्यासमोरून सगळ्या गोष्टी रिकॅप व्हायला लागतात. त्याला आठवायला लागतं की आपल्यासोबत काय काय घडले आणि तो त्या गोष्टींशी कनेक्ट करू लागतो. तेव्हा प्रवीणचा मोठा भाऊ त्याला पुढे सांगतो की संदेश, काही घाबरण्यासारखं कारण नाही आहे, कारण आत्तापर्यंत त्या मुलाने कोणाला जीवितहानी केलेली नाही आहे किंवा असं मोठं मेजर काही घडलेलं नाही आहे. पण तू ट्राय कर की एकटा कधी लायब्ररीमध्ये बसू नको किंवा क्लासरूममध्ये पण असू नकोस. त्यावर संदेश बोलतो, हो दादा, मी मी तसंच करतो, मी आता इथून पुढे एकटा नाही बसणार. आणि तिथून पुढे संदेश क्लासरूममध्ये, लायब्ररीमध्ये कधीच एकटा बसत नाही आहे. आता ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता ह्या कितपत खऱ्या कितपत खोट्या गॉड नोज, बट मला असं वाटतंय की त्याला माहीतच नाही आहे की तो मेला आहे. Because ज्या काही अननोन एंटिटीज असतात त्यांना माहीतच नसतं की they are dead. आणि हे मी नाही बोलत, हे पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स बोलतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर माझा लास्ट व्हिडिओ पाहिला असेल होळकर पुलाचा, त्यामध्ये पूजा नावाची जी पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर आहे ती त्या श्रीनिवासला बोलते. श्रीनिवास म्हणजे ती एंटिटी जी त्या पुलाखाली राहते. पूजा त्या एंटिटीला सांगत असते की तुम्ही ते बिलॉंग नाही करत, तुम्हाला माहिती आहे ना तुमची ही जागा नाही आहे, हे दोन हजार एकोणीस चालू आहे. पूजा त्यांना हे सांगायचा प्रयत्न करते की they are dead. ह्या लोकांना माहीतच नसते की ते मेलेले आहेत, त्यामुळे ते आपली रोजची कामं करत राहतात आणि आपल्याला जाणवतं की यार इथे काहीतरी आहे, हे प्लेस हॉन्टेड आहे. तर पूजाने जसं हे सगळं त्या एंटिटीला सांगितलं, तिच्या ए एम एफ मीटरवरती काहीच रिस्पॉन्स येत नाही. याचा अर्थ असा की श्रीनिवासला जेव्हा कळाले की तो तिथे बिलॉंग नाही करत, तो तिथून निघून गेला असं आपण ग्राह्य धरूयात. आता आपल्याला पण माहीत नाही तो तिथून निघून गेलाय की नाही. अँड I think की ह्या मुलासोबतही तसंच झालं आहे. या मुलाला माहिती नाही आहे की तो इथे बिलॉंग नाही करत, बट तो आहे. त्याला वाटते त्याच्या डोक्यावर अजून पण एक्झाम आहे, अजून पण तो लायब्ररीत बसून अभ्यास करतो. असो, अगेन आता ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या कितपत खऱ्या कितपत खोट्या I don't know. तर ही होती संदेशची आणि त्या हॉन्टेड कॉलेजची स्टोरी. तर ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल किंवा नसेल आवडली तरी पण सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आकाशवाणीला. आणि एक प्रो टिप, रात्री कॅम्पसमध्ये फिरताना विचार करा.